मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? हे चॉकलेट अगदी घरगुती साहित्यातून अगदी झटपट होणारे चॉकलेट आहेत आणि चवीला पण खूप छान लागत आहेत, कारण सगळं आपलं घरातलं साहित्य आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर हे चॉकलेट करण्यासाठी काय काय लागतं ते आपण बघूया. अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये हे चॉकलेट्स तयार होतात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी अशी चॉकलेट्स आपण करणार आहे. अजिबात बिघडत नाही आणि करायला वेळही लागत नाही, गॅस सुद्धा आपल्याला याच्यासाठी लागत नाही. तर याच्यासाठी मी कोको पावडर घेतलेली आहे. या चमच्यानी तीन चमचे कोको पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर तीन चमचे ही पिठी साखर घेतलेली आहे. ही घरामध्ये जी जाड साखर असते तर ती मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण बटर घेतलेलं आहे, हे हे पण आपल्याला तीन चमचे घ्यायचंय. या सगळ्याचं प्रमाण आपल्याला एकसारखं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ही आहे मिल्क पावडर, तर ही मात्र मी दीड चमचा घेतलेली आहे. तर एवढ्या कमी साहित्यामधून, मोजक्या साहित्यामधून आपण अगदी पटकन चॉकलेट आता तयार करूया. आणि सिलिकॉनचा मोल्ड लागेल आपल्याला. सिलिकॉनचा मोल्ड जर नसेल तर एखादा प्लास्टिकचं जे असं ट्रे सारखं असतं ना की ज्याच्यामध्ये चॉकलेट वगैरे मिळतात आपल्याला, तर ते सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल. पण ह्याच्यातनं चॉकलेट बाहेर काढायला सोपं पडतं, त्याच्यामुळे शक्यतो सिलिकॉनचे मोल्ड घ्यायचे. ह्यामध्येच मी आता साखर बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तर ह्याच मिक्सरमध्ये आता आपण सगळं साहित्य एकत्र करू आणि मस्त चॉकलेट करू. पिठी साखर, दुधाची पावडर घेतलेली आहे, हे अमूल बटर घेतलेलं आहे. याच्याऐवजी घरातलं तूप जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. कोणी कोणी डालडा वगैरे वापरतात, पण डालडा मात्र वापरू नका, त्याचं अजिबात चांगलं लागत नाही चॉकलेट ते. तर असंच तीन चमचे हे बटर घेतलेलं आहे मी. तर आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. मंडळी, थंडी असल्यामुळे हे चॉकलेट लवकर मेल्ट झालं नाही, तर माझा थोडा व्हिडिओ स्किप झाला. मी ह्याच्यामध्ये तूप, आपलं जे घरातलं तूप असतं तर ते चांगलं मेल्ट करून घातलं आणि मग हे असं चॉकलेटचं जे मिश्रण आहे ते तयार झालंय. बटर घेतलं जरी तुम्ही तरी ते चांगलं पूर्णपणे मेल्ट करून घ्या. थंडीच्या दिवसामध्ये हे लवकर मग मिश्रण सैल होत नाही आणि मग आपल्याला मोल्डमध्ये घालता येणार नाही ते. तर आता हे आपण सिलिकॉन मोल्डमध्ये घालून घेऊया. तुम्ही चमच्याने पण घालू शकता.
असे तीन सिलिकॉनचे मोल्ड माझे भरले. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि सेट झाले की मग मी तुम्हाला दाखवते. एक तासातच चॉकलेट छान सेट झाले. मी जसं तुम्हाला आधी सांगितलं, मी याच्यामध्ये नंतर थोडंसं तूप घातलं तर त्या तुपाचा असा थोडासा लेअर आलेला आहे असा याच्यामध्ये. आणि मी म्हटलं तसं एकतर तुम्ही जे आपण जे बटर घेतो तर ते पूर्ण मेल्ट करून घ्या, म्हणजे मग तुम्हाला परत वरनं जास्तीचं तूप किंवा बटर असं घालावं लागणार नाही. पण हे बघा आपले चॉकलेट किती सुरेख झालेले आहेत, मस्त सेट झालेले आहेत, अगदी अजिबात म्हणजे घर घरगुती असे वाटत नाही, छान जसे आपण विकत चॉकलेट आणतो तसे झालेले आहेत. तर मंडळी हे अगदी झटपट होणारे चॉकलेट तुम्ही नक्की करून बघा. दिसायला पण खूप छान दिसतात, करायला पण खूप सोपे आहेत. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.